नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण sqaaf Google ड्राईव्हवरून लिंक कशी तयार करायची, फोटोची पी डी एफ व इमेजची लिंक कशी बनवायची हे आपण अगदी सोप्या पद्धतीने ह्या व्हिडिओमधून पाहूया. चला तर आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम गुगल ओपन करून घेऊया. सर्चमध्ये आपण M A A dot A C dot in या संकेतस्थळावर जाऊया. या फ्रंट पेजवर गेल्यानंतर पिवळ्या रंगाचा बॉक्स दिसेल, यावर ओपन करून घेऊया. त्यानंतर सेकंड पेजवर स्क्रोल करून स्वयंमूल्यांकनासाठी लिंक यावर ओपन करून घेऊया. यामध्ये खाते तयार करा, लॉग इन, पासवर्ड बदला हे ऑप्शन दिसतील. यावर आपण लॉग इन करून घेऊया. आपल्या शाळेचे लॉग इन झाल्यावर आपल्याला मानके सर्व दिसतील. यानंतर आपण Google Drive हे ॲप ओपन करून घेऊया. Google Drive open झाल्यावर प्लस चिन्हावर जाऊन न्यू फोल्डर तयार करून घेऊया. याला नाव sqaaf असे देऊया. फोल्डर तयार झाल्यानंतर फोल्डरवर थ्री डॉट्सवर जाऊन मॅनेज ॲक्सेस यावर क्लिक करून रेस्ट्रिक्टेड यावर क्लिक करून एनिवन विथ the link यावर क्लिक करूया. ही प्रोसिजर कंप्लीट होईल. कंप्लीट झाल्यानंतर आपण बॅकला येऊन परत गुगलवर जाऊया. यानंतर उदाहरणासाठी आपण मानक क्रमांक एकावन्न घेऊया. सर्व माहिती आपण वाचून घेऊया. त्यामध्ये स्तर क्रमांक एक, दोन, तीन, चार हे स्तर दिसतील. यामध्ये आपण सर्व माहिती वाचून स्तर आपण निवडायचा आहे. तर आपण सुरुवातीला फोटो गॅलरीमध्ये जाऊ. गॅलरीमध्ये गेल्यानंतर आपण पहिला सर्वप्रथम फोटो सिलेक्ट करून घेऊया. फोटो सिलेक्ट झाल्यावर आपण फोटो शेअर गुगल ड्राईव्हवर करू. ड्राईव्हवर केल्यानंतर माय ड्राईव्हवर जाऊन sqaaf हे फोल्डर सिलेक्ट करायचे. त्यानंतर सिलेक्ट करून इमेजला आपण नाव देऊया. मानक क्रमांक एकावन्न असे नाव देऊया.
यानंतर सेव्ह या बटनावर सेव्ह करून घेऊया. यानंतर बॅकला घेऊन आपण गुगल ड्राईव्हवर जाऊ. यानंतर आपण स्तर निवडायचा आहे, तर मी स्तर क्रमांक तीन हा निवडतो. यानंतर पुराव्यासाठी आपण फोटोची लिंक पेस्ट करायची आहे. तर आपण परत गुगल ड्राईव्हवर जाऊन स्कॉफवर जाऊन इमेजच्या साईडला थ्री डॉट्स दिसतील, यावर कॉपी लिंक असे करून घेऊया. यानंतर परत गुगलवर जाऊन पुराव्या या ठिकाणी आपण लिंक पेस्ट करून घेऊया. यानंतर सबमिट बटनावर क्लिक करून घेऊया. अशा प्रकारे मानक क्रमांक एकावन्न आपला कंप्लीट होईल. यानंतर फोटोचे पी डी एफ कसे बनवायचे व त्याची लिंक कशी पेस्ट करायची हे आपण पाहूया. तर उदाहरणासाठी आपण मानक क्रमांक त्रेपावन त्रेपन्न घेतला आहे. यामध्ये स्तर एक असे मी निवडले आहे. तर आपण फोटो गॅलरीमध्ये जाऊन फोटो सिलेक्ट करून घेऊया. तर दोन फोटो हे मी सिलेक्ट केले आहेत. हे photo share to document scanner हे ॲपवर आपण शेअर करून घेऊया. डॉक्युमेंट स्कॅनरवर आपण क्रिएट अ फाईल करून घेऊया. यानंतर शेअर करून या फाईलला नाव देऊया. मानक क्रमांक त्रेपन्न असे या फाईलला नाव आपण देऊया. यानंतर शेअर करून आपण ड्राईव्हला शेअर करू. यानंतर सेव्ह या बटनावर सेव्ह करून घेऊया. डन करून आपण बॅकला जाऊन ड्राईव्ह ओपन करूया. मानक क्रमांक त्रेपन्न अपलोडिंग होत आहे. अपलोड झाल्यानंतर थ्री डॉट्सवर जाऊन आपण लिंक कॉपी करून घेऊया. लिंक कॉपी झाल्यानंतर आपण परत गुगल ओपन करून पुराव्या या ठिकाणी आपण लिंक पेस्ट करून घेऊया आणि सबमिट बटनावर क्लिक करून घेऊया. अशा प्रकारे मानक क्रमांक त्रेपन्न आपला कंप्लीट होईल.